कसे आहेत सगळेजण? तर सगळे छानच असतील. तर चला आजचं vlog मॉर्निंगचं थोडंसंच घेतलं आहे आणि बाकीचं तर मग काही आवरत होते पटपट, त्याच्यामुळं काही घ्यायला भेटलंच नाही थोडंसं. मग शॉपवरती गेल्यावरती शॉपचं वगैरे आवरलं थोडंफार. मग नंतर साड्या होत्या बाहेरच्या पण आलेल्या पिको फॉलसाठी, मग त्या साड्या पिको फॉल वगैरे करत बसले, थोडंसं तिथं व्हिडिओ घेतला. त्या बाहेरच्या पण आलेल्या पिको फॉलसाठी, मग त्या साड्या पिको फॉल वगैरे करत बसले, थोडंसं तिथं व्हिडिओ घेतला. बाकी काही जास्त घेताच नाही आला मला, त्याच्यामुळे मग तो घेतला थोडासा. त्याच्यानंतर मग आम्हाला मूवी बघायला जायचं होतं, म्हटलं चला आज शुभम पण घरी होता, पिक्चर बघायला जायचं म्हणून मग चार वाजता घरीच गेलो. मग आम्ही, पाऊस पण खूप होता दिवसभर. शॉप बंद केलं आणि मग घरी गेलो. घरी झाले गेल्यावर फ्रेश वगैरे झालो, आवरलं आणि मग मूवी बघायला गेलं. मग तेवढंसं जातानाच एक व्हिडिओ काढला जाता होता गाडीवरती थोडंसं. वातावरण मोसम खूप छान होतं, पाऊस वगैरे मस्त वाटत होतं. फिरायला तर कुठं गेलोच नाही आम्ही ह्या वर्षी बाहेर जास्त कुठं, त्याच्यामुळे म्हटलं चला पिक्चर तरी छान आलेला तो, मग तो बघायला गेलो. तो बघितला पिक्चर छान होता, स्टोऱ्या वगैरे जेवढं म्हणून असं तर काही एवढं हे नव्हतं, तर ठीक आहे. तर चला मग त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आलो आठ वाजता. सहाचा पिक्चर होता, सहा वाजता गेलेलो. मग त्याच्यानंतर आठ वाजता घरी आल्यावरती स्वयंपाकाची तयारी, मग मग काही करायचं म्हणून मग मसाले भातच. मग श्रेया पण म्हटली मम्मी मला भूक नाही, तिला येतानाच कच्ची दाबेली आणली होती दोन, तिने खाल्ली ना आम्ही दोघांनी अर्धी अर्धी खाल्ली. आणि त्याच्यानंतर मग मसाले भातच कर म्हटले. मग मस्त मटकी होती थोडीशी भिजवलेली, म्हटलं तेच टाकून भात करावा, तर त्याचाच भात केला. मग भाताची पण रेसिपीचा व्हिडिओ काढलेत, मग ते बघा कसं केलं आहे कसं नाही, जसं मला येतो तसं मी केलं. त्याच्यानंतर मग.
कुकर लावलं, त्याच्यानंतर मग मी किचन वगैरे साफ केलं, भात होत तोपर्यंत व्यवस्थित सगळं. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि मग मोबाईल वगैरे बघत बसलो थोडा वेळ. नंतर मग अकरा साडे अकरा वाजता झोपून गेलो. मग आता सकाळचं लवकर उठायला लागतं त्याच्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. तर चला, बाय, गुड नाईट.